नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत. जिल्हा परिषदचा फॉर्म भरायची आज शेवटची तारीख आहे. शिंदेंनी खेळी केलेली आहे. इमोशनल कार्ड ते खेळत आहेत. बाळासाहेब ठाकरेंचा जन्मशताब्दी वर्षात शिवसेनेचाच महापौर हवा अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षात शिवसेनेचाच महापौर हवा अशी मागणी करत एकनाथ शिंदे यांनी इमोशनल कार्ड खेळलेला असून सत्तेसाठी भाजपवर दबावाचं राजकारण सुरू केलेलं आहे. आणि मग यामध्ये काय होईल? मग उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे की देवाच्या मनात आले तर, म्हणून उद्धव ठाकरेंनी सुद्धा आपला महापौर होऊ शकतो अशा अर्थाने, आणि मग तो वाक्य दिव्यार्थी आहे. आणि संजय राऊतांनी म्हटलेलं आहे की बहुमताचा आकडा हा चंचल असतो, त्यामुळं सगळी खळबळ उडालेली आहे राजकारणामध्ये. महाराष्ट्राच्या महापालिका निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. उद्या गुरुवारी महापौर पदासाठी लॉटरी काढली जाणार आहे. त्यानुसार पदाचं आरक्षण निश्चित होईल. या पार्श्वभूमीवर महापौराची निवड 29 किंवा 30 जानेवारी रोजी होण्याची शक्यता आहे. महापौर पदावरून भाजप आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात चढाओढ सुरू आहे. येत्या 23 जानेवारीपासून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाला सुरुवात होत आहे. हीच संधी एकनाथ शिंदे यांनी साधलेली आहे. त्यांनी मुंबईचा महापौर पदावर शिवसेनेचा दावा करणार असल्याचे संकेत दिलेले आहेत. भाजपला मुंबईत सत्ता स्थापन करण्यासाठी शिंदे गटाच्या 29 नगरसेवकांची नितांत गरज आहे. त्यामुळं शिंदेची बार्गेनिंग पॉवर कमालीची वाढलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवे नवे बदल होताना आपल्याला दिसत आहेत. मुंबईत भाजप 89 जागासह सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. 29 जागा जिंकणारा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेने आता महापौर पदावर आपला दावा ठोकलेला आहे. या निमित्ताने मुंबई महापालिकेत शिवसेनेचा महापौर असावा अशी शिवसैनिकांची इच्छा असल्याचे शिंदे यांनी म्हटलेलं आहे. 23 जानेवारी 2026 पासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जन्मशताब्दी वर्ष सुरू होत असल्याने या ऐतिहासिक वर्षात शिवसेनेचाच महापौर असावा अशी भावनिक साथ घालत शिंदेंनी भाजपवर मोठा राजकीय दबाव निर्माण केल्याचं दिसते आहे. महापौर पदाचं आरक्षण जे आहे ते उद्या 22 जानेवारी रोजी मंत्रालयात जाहीर होणार आहे. जर हे पद खुल्या प्रवर्गासाठी, ओपनसाठी किंवा OBC पुरुष प्रवर्गासाठी निघाला तर भाजप आणि शिंदे गटात पदाच्या वाटपावरून मोठी रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. पण हे पद जर SC कॅटेगरीला, अनुसूचित जातीला सुटलं तर ते शिवसेनेकडे येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून मग या अर्थाने देवाच्या मनात असं त्यांनी जेव्हा म्हटलेलं आहे, देवाच्या मनात असेल तर म्हणजे ही लॉटरी पद्धतीने तिकीट जर SCला सुटलं तर ते शिवसेनेचं सुद्धा, उद्धव ठाकरेचं सुद्धा महापौर होऊ शकतो असा तो भाग आहे. दुसरा संकेत हा व्यक्त केला जातो की 65 जर सदस्य अपसेट राहिली तर मॅजिक आकडा जो आहे 114चा तो खाली येऊ शकतो, हीही शक्यता नाकारता येत नाही. शिवसेना आणि भाजपने मुंबई महापालिकेची निवडणूक युतीत लढवलेली होती, त्यामुळं ज्या ठिकाणी युतीने निवडणूक लढवलेली आहे तिथे महायुतीचाच महापौर होईल असं एकनाथ शिंदे यांनी नमूद केलेलं आहे. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म 23 जानेवारी 1926 रोजी झालेला होता. त्यानिमित्ताने 2026 हे त्यांचं जन्मशताब्दीचं वर्ष आहे. शिवसैनिकांच्या मनात बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षात शिवसेनेचा महापौर असावा अशी तीव्र भावना आहे असं विधान करून एकनाथ शिंदे यांनी मुंबईच्या राजकारणामध्ये खळबळ उडवून दिलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि मग उद्धव ठाकरेंनी सुद्धा आपला नंबर 1चा शत्रू हा म्हणून आणि आज न्यायालयामध्ये शिवसेना कोणाची यावर निकाल लागणार होता, पण सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी बेंचवरती ही केस घेतलीच नाही. ती आता उद्या किंवा परवा कुठल्या तारखेला त्यावर सुनावणी होईल ही माहिती नाही. 1-2 दिवसामध्ये त्यावर सुनावणी होईल आणि मग पक्ष कोणाचा हे ठरल्यानंतर काय होईल याबद्दलही सगळी काही साशंकता आहे. आणि म्हणून महापौरच्या निवडणुका होऊन सुद्धा मुंबईचा महापौर कोण हा प्रश्न आताही प्रश्नांकित आहे. काय होते हे आपण पाहणार आहोत. मित्र हो, आपल्याला काय वाटते, जे एकनाथ शिंदेची बार्गेनिंग चालेल का? या बार्गेनिंगमध्ये उद्धव ठाकरेंनी जर अशा पद्धतीने काही केला, कारण शरद पवार आणि अजित पवार हे जर एक होत असतील तर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे काय एक होणार नाहीत असाही भाग आहे. आणि त्यांची मैत्री, ज्यांची युती मागची एवढ्या वर्षापासून ती राहिलेली आहे. राजकारणामध्ये काहीही सगळ्याच शक्यता खुल्या असतात आणि ह्या सगळ्या शक्यता झाल्या तर महाराष्ट्राचं राजकारण कुठल्या दिशेने जाईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुंबईच्या विकासाचं पर्व जे काही आहे, विकास कोणाचा आणि कोणासाठी, ज्याला आपण मूलभूत गरजा म्हणतो, ज्याला आपण शुद्ध ऑक्सिजन म्हणतो, ज्याला शुद्ध पाणी म्हणतो, ते मुंबईमध्ये मिळणार आहे काय? मुंबईमध्ये कोणाला काय, कोणाचा विकास, ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण आपलं काय मत आहे आपण नोंदवावं. या चॅनलवर नव्या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.